सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला भावशेखरचा आजचा विषय बजाज हाऊसिंग फायनान्सचा आयपीओ. खरं सांगायचं म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्सच्या आयपीओच्या निमित्ताने असं म्हणला तर तरी हरकत नाही. आपल्या देशाला प्रायमरी मार्केट नवीन नाही, आयपीओ नवीन नाही, म्युच्युअल फंडाचे एनएफओ नवीन नाहीत आणि मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स किंवा एनएससीची निफ्टी, एनएससीचा निफ्टी यांची चर्चाही नवीन नाही. पण आज मात्र बजाज हाऊसिंग फायनान्सचा आयपीओ हा विषय घ्यायची अनेक कारणं. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं, खरं सांगायचं म्हणजे प्रायमरी मार्केट या क्षेत्राविषयी तसा मी साशंक आहे. अगदी ज्याला आपण अलीकडच्या मराठीत प्रिज्युडाइज्ड म्हणतो तसं म्हटलात तरी हरकत नाही. कारण मुळात मला प्रायमरी मार्केटमध्ये नेमकं कुठच्या पद्धतीनं एखाद्या इश्यूचा, आयपीओचा किंवा प्राइस बँड ठरतो हे एक जरासुद्धा कळलेलं नाही. नाही म्हणजे ते एक्सेल शीट नाही, तो सूत्रबद्ध फॉर्म्युला नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. ज्या काळापासून आपण ह्या फ्री प्राइसिंग रिजिमला सुरुवात केली त्या काळामध्ये मी सेबीतच काम केलंय, त्यामुळे अगदी जवळनं याबद्दलच्या चर्चेचा मी साक्षीदार आणि साथीदार आहे. त्याच्या आधीच्या काळामध्ये कंट्रोलर ऑफ कॅपिटल इश्यूज आपल्या देशात जेव्हा अस्तित्वात होतं तेव्हा त्याचे एक विशिष्ट पद्धतीचे ठोकताळे होते आणि त्या समीकरणाची ताळेबंद जमवलेल्यासारखी उत्तरं दिल्याशिवाय त्या इश्यूची प्राइस ठरत नसे. पण 1992 साली सेबीला पूर्णपणानं कायदेशीर अधिकार आणि मान्यता मिळाल्यापासनं कंट्रोलर ऑफ कॅपिटल इश्यू म्हणजेच भागभांडवल नियंत्रक आपल्या देशातनं नाहीसा झाला आणि फक्त त्याचं लॉजिक त्यांनी काही प्रमाणात द्यावं प्रॉस्पेक्टसमध्ये असं होतं. आणि त्या काळामध्ये फ्री प्राइसिंग रिजिम विषयी बोलताना कधी चेष्टेनी, कधी कुचेष्टेनी, कधी गांभीर्याने किंवा कधी अत्यंत सळसूतपणाने असं सांगितलं जायचं की ते लॉजिक काहीही असू शकतं, ते गणिताच्या आकडेमोडीवरतीच अवलंबून पाहिजे अशातला अर्थ नाही. मला माझा हा शेअर या भावानी आणावा असं माझ्या स्वप्नात आलं असं जर एखाद्या प्रमोटरनी म्हटलं तर ते सुद्धा लॉजिक म्हणून मान्य केलं पाहिजे. मग ते लॉजिक त्या प्रमोटरचं आहे एवढं फक्त लक्षात ठेवायचं असतं, ते आपलं लॉजिक नाही. आता त्याचं स्वप्न सत्यात आणायचं की नाही हिची जबाबदारी आपली असते. त्या प्रमोटरनं फक्त इश्यू बाजारात त्या भावानी आणलाय, तो काही आपल्या घरामध्ये येऊन आपल्या डोक्यावर किंवा कपाळावरती पिस्तूल ठेवून आपल्याला सक्ती करत नसतो. आज हे सगळं आठवायचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं बजाज हाऊसिंग फायनान्सच्या आयपीओला मिळालेला प्रचंड प्रतिसाद, खरं सांगायचं म्हणजे केवळ 6,560 कोटी रुपये इतका त्या इश्यूचा साईज होता.
पण त्या 6560 कोटीमध्येच अँकर इन्व्हेस्टरनी 1758 कोटी रुपये भरलेले आहेत. आणि म्हणजे या 6560 मधनं हे 1758 गेल्यानंतर 4802 कोटी रुपये गोळा करायचे म्हणून बजाज हाऊसिंग फायनान्सनं IPO बाजारामध्ये आणला. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना जवळजवळ 3.25 लाख कोटी रुपये हे बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPO मधनं जमा झालेले आहेत. कल्पना करा, कंपनीला हवे आहेत 4802 कोटी रुपये. आज मितीला हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना अजून काही तास शिल्लक आहेत की ज्या वेळेला ज्याच्यामध्ये अजूनही पैसे भरले जाऊ शकतात. तर या कंपनीनं म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOनं याच मितीला हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना गोळा केलेली रक्कम सुमारे 3.25 लाख कोटी रुपये आहे. म्हणजे अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण एका सरकारी नोकरीबाबत वाचलं होतं की पद 2000 आणि अर्ज 25 लाख, तशातली ही गत आहे. अशा प्रचंड प्रमाणामध्ये IPO मध्ये प्रतिसाद मिळण्याचे दिवस खरं सांगायचं म्हणजे आपल्या बाजारानं याच्या आधी कधी पाहिलेले नाही, तशातला भाग नाही. UTIच्या मास्टर शेअरला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर ती लोकप्रियता, ते रिटर्न एनकॅश करायचे म्हणून UTIनं मास्टर गेन हा शेअरही आणला होता. त्याचाही असाच त्या काळाला धरून अगदी इतका 4800च्या विरुद्ध 3.25 लाख कोटी असं जरी नसलं तरी त्या काळामध्ये काही हजार कोटी रुपये अत्यंत लिलया, तेही पाच आकडी मास्टर गेननं गोळा केले होते. तेव्हापासनं टप्प्याटप्प्यानं अशा पद्धतीच्या प्रचंड प्रतिसादाची सवय आपल्याला IPO न लावली आहे. IPOला किती प्रमाणामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतो हे बघण्याची नानाविध कारणं आहेत. खरं सांगायचं म्हणजे सध्याच्या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये अशी बातमी फार वेगानं पसरते आणि बरेचदा ती शहानिशा न करता पसरते, याचा विचार केला पाहिजे. आणि मग त्या दृष्टिकोनातनं आजचा भावशेखरचा विषय बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOच्या निमित्तानं. हातला निमित्त हा शब्द महत्वाचा. 4802 कोटींच्या उद्दिष्ट असताना 3.25 लाख कोटी रुपये गोळा करणं याचा अर्थ या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये शेअर बाजारामध्ये पैसे गुंतवणाऱ्यांची संख्या वाढली का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. करोनाच्या आधीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये शेअर बाजारातल्या गुंतवणुकीकडे बघितलं जात होतं त्या चित्रामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. भांडवल वृद्धी म्हणजेच कॅपिटल अप्रिसिएशन आणि नियमितपणानं मिळणारा लाभांश म्हणजे रेग्युलर पेमेंट ऑफ डिव्हिडंड याच्या व्यतिरिक्त उत्पन्नाचं नियमित साधन किंवा नियमित उत्पन्नाचं नियमित साधन म्हणून आता शेअर बाजाराकडे बघणाऱ्यांची संख्या वाढली आहे का याचा विचार करावा लागतो.
आणि खरं सांगायचं म्हणजे ज्या वेळेला बजाज हौसिंग फायनान्स सारख्या आत्ताच्या IPOला प्रचंड प्रतिसाद मिळतो, 4802 कोटी उद्दिष्ट असताना 3.25 लाख कोटी असा प्रतिसाद मिळतो आणि त्या प्रतिसादामध्येही ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात, ज्या वेगवेगळ्या श्रेणी असतात, ज्या वेगवेगळ्या विभागामध्ये आपल्याला अर्ज करता येतो, एम्प्लॉई कोटा असतो, रिटेल कोटा असतो, शेअर होल्डर कोटा असतो, त्या प्रत्येक कोट्यामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद, काही पट अशा पद्धतीने 7 पट, 8 पट, 10 पट अशा पद्धतीने जेव्हा प्रतिसाद मिळत असतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की बेसिस ऑफ अलॉटमेंट ठरवताना आपल्यापैकी प्रत्येक अर्जदाराला ते शेअर्स मिळतीलच, मुळात प्रत्येकाला मिळतील असं नव्हे, आणि ज्याला मिळतील त्याला त्यानं ज्या प्रमाणामध्ये अर्ज केलाय त्या प्रमाणात शेअर्स मिळतील याची शक्यता प्रचंड मोठ्या प्रमाणावर कमी असते. आणि त्यामुळे ज्या वेळेला या शेअर्सची शेअर बाजारामध्ये नोंदणी होते, लिस्टिंग होतं आणि मग त्याची उलाढाल सुरू होते, त्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये याचे भाव फार मोठ्या प्रमाणावरती चढे राहण्याची शक्यता असते. आणि मग ज्या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनी, हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्सने अशा इश्यूमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेअर्स मध्ये इन्व्हेस्ट केलेले असतात, बोली लावलेली असते, ते या ना त्या स्वरूपामध्ये अर्ली प्रॉफिट बुकिंगच्या नावाखाली त्यांना मिळालेल्या शेअर्सची या ना त्या स्वरूपामध्ये विक्री करत असतात. म्हणजे एकीकडे शेअर्समध्ये अर्ज करूनही, इश्यूमध्ये अर्ज करूनही, इनिशियल पब्लिक ऑफरमध्ये अर्ज करूनही ज्यांना शेअर्स लागलेले नसतात त्यांच्या खरेदीचा उत्साह असतो आणि ज्यांना शेअर्स लागलेले आहेत ते काही प्रमाणात तरी प्रॉफिट बुकिंग करत असतात. यामुळे विक्रीलाही तिथे गणित असतात आणि मग खरेदी विक्री दोन्ही बाजूनी जेव्हा त्याच्याकडे प्रचंड प्रतिसाद असतो त्यावेळेला फार वादळी स्वरूपामध्ये या IPOचं लिस्टिंग होऊ शकतं, हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे IPOची चर्चा तेवढ्याकरता मोठ्या प्रमाणावरती घडवून आणली जाते का याचा विचार केला पाहिजे. ही चर्चा करत असताना बजाज हौसिंग फायनान्स ही कंपनी म्हणून असं काही करते असं मला दुरान्वयाने सुद्धा सुचवायचं नाहीये, परंतु असा मोठा प्रतिसाद मिळत असताना बाजारामध्ये घडणाऱ्या संभाव्य घटनांचा मागोवा म्हणून हा मुद्दा मात्र जरूर लक्षात ठेवावा लागेल. तुमच्या असं लक्षात आलं असेल की 90च्या दशकापासून जरी अशा पद्धतीनं फ्री प्राइसिंग रिजिममध्ये आपल्या देशाच्या प्रायमरी मार्केटमध्ये IPO येत असले तरी सुरुवातीच्या काळात दुसऱ्या दिवशी येणाऱ्या पेपरपर्यंत किंवा वर्तमानपत्रातल्या बातमीपर्यंत आपण थांबत असू. आताच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या, त्यातही WhatsApp university, Instagram chats, WhatsApp status या नानाविध माध्यमातून आपल्याला अक्षरशः अगदी त्याच्या त्या सेकंदाला नाही तरी त्याच्या त्या दिवशी आपल्याला बातमी मिळालेली असते. त्यामुळे आज IPO सुरू झाला तर पहिल्या 2 तासामध्ये इतका प्रतिसाद मिळाला, पहिल्या 3 तासात इतका प्रतिसाद मिळाला, रिटेलचा ओव्हर सबस्क्राईब झाला, इन्स्टिट्यूशन्सचा ओव्हर सबस्क्राईब झाला, HNIचा ओव्हर सबस्क्राईब झाला. अशा पद्धतीच्या बातम्यातून प्रत्यक्षात त्याची शहानिशा करण्याची संधी तुमच्या माझ्यासारख्या वैयक्तिक गुंतवणूकदाराला नसताना यातनं ज्याला वातावरण निर्मिती म्हणतात, मी वातावरण तापवलं म्हटलेलं नाही, ज्याला वातावरण निर्मिती म्हणतात अशी केली जाते का याचा विचार करू. बजाज हाऊसिंग फायनान्सची फंडामेंटल्स कशी आहेत, बजाज समूहाची फंडामेंटल्स कशी आहेत, हा एक वेगळा विषय आहे. परंतु अशा पद्धतीचा गैरफायदा ज्यांची वृत्ती चांगली नाही, ज्यांची दानत चांगली नाही, ज्यांची कामगिरी चांगली नाही, अशांकडनं घेतला जाण्याची शक्यता असते का याचा विचार करू. Print media, electronic media, social media हे चुकीच्या बातम्या देतात असं मला जरा सुद्धा म्हणायचं नाही, परंतु ज्या वातावरणामध्ये, ज्या बाजारामध्ये हे IPO येत असतात त्याच्या पार्श्वभूमीवर याचा विचार नक्कीच करावा लागतो. विशेषतः या ना त्या प्रमाणामध्ये एका वेगळ्या सामाजिक अशांततेला, एका वेगळ्या आर्थिक घोटाळ्यांच्या पार्श्वभूमीच्या चर्चेला अशामुळं चालना मिळत राहते का, हाही विचार करायचा. म्हणून आजच्या भावशेखरचा विषय बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOच्या निमित्तानं असा आहे. म्हणजे पहिलं, असा प्रचंड प्रतिसाद म्हणजे त्या काळामध्ये निदान शेअर्स अलॉट होईस्तोवर तरी तितकी रक्कम ही ब्लॉक्ड असते. आताच्या आसबाच्या काळामध्ये प्रत्यक्षात तुमच्या माझ्यासारख्या शेअर होल्डर्सच्या अकाउंटमधनं हे पैसे गेलेले नसतात, कंपनीकडे हे पैसे जमलेले नसतात, परंतु आपल्याच सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण ज्या पद्धतीनं किंवा ज्या प्रमाणामध्ये IPO मध्ये अर्ज केलाय त्या रकमेवरती एक प्रकारचा लिहान असतो. दिसताना कागदोपत्री ती रक्कम आपल्याकडे किंवा आपल्या खात्यातच असते, आपल्या खात्यातनं ती बाहेर गेलेली नसते, पण त्या आपल्याला बेसिस ऑफ अलॉटमेंट जाहीर होऊन शेअर्स मिळेस्तोवर आणि त्याच्या प्रक्रियेमध्ये कंपनीनं तो लियान उठवेपर्यंत दिसताना ती रक्कम आपल्या खात्यामध्ये दिसते, पण आपण त्याचा उपयोग करू शकत नसतो. एकंदरीतच बँकिंग फायनान्सच्या दृष्टिकोनातनं इतका प्रचंड प्रतिसाद जेव्हा एखाद्या IPO ला मिळतो, त्या IPOच्या काळामध्ये ती रक्कम लिक्विडिटीच्या दृष्टीने उपलब्ध नसते, हे लक्षात घेतलं पाहिजे.
याचा परिणाम इतर इन्स्ट्रुमेंट्सवरती, विशेषतः फिक्स्ड इन्कम सेक्युरिटीजमध्ये, जीसेकच्या इश्यूमध्ये, कॉर्पोरेट डेट आणि बॉन्डच्या इश्यूमध्ये होतो का, याचा विचार केला पाहिजे. आणि मग ज्या वेळेला अशा पद्धतीनं लियान उठतो, मग काही वेळेला शेअर्स मिळालेत म्हणून, काही वेळेला जर मला मी जेवढे अर्ज केलाय तेवढे शेअर मिळाले तर प्रश्न येत नाही, ती पूर्ण रक्कम आता माझ्या खात्यातनं कंपनीच्या खात्यामध्ये जाते. पण मी जेवढ्या शेअर्ससाठी अर्ज केलाय तेवढे जर शेअर्स मला मिळाले नाहीत, लागले नाहीत, तर तो जो फरक आहे की मी 100साठी अर्ज केलाय, मला 50 लागले, तर 50 शेअर्स माझ्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतात आणि 50 शेअर्सच्या इक्विव्हॅलंट अमाऊंटचा माझा पैसा किंवा माझा निधी हा माझ्या बँक खात्यामधनं, लियानमधनं मोकळा होतो. इथे लक्षात घेण्याजोगी एक गोष्ट अशी आहे की हल्ली प्राइस बँड हा एका वेगळ्या पद्धतीनंही उपयोगामध्ये येत असतो. तुमच्या असं लक्षात येईल की आपल्याला त्या एका बँडमध्ये अप्लाय करायचा असतो. मग त्या रेंजमध्ये कुठच्या दरानं तुम्हाला शेअर्स द्यायचे हे कंपनी ठरवत असते. त्यामुळे मला शेअर्स लागले तर नेमकी किती रक्कम जाईल, किती शेअर्स लागले तर किती रक्कम जाईल, याचा नेमका आणि ठोक अंदाज तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला नसतो. मुळातच आपल्याकडे गुंतवणूक योग्य रक्कम ही बेताची असते. आपल्या पोटाचा, आपल्या शरीराचा, आपल्या गुंतवणुकीचा आकार मर्यादित असतो. त्यामुळे या रकमेची मला पूर्ण शेअर मिळतील का ही एक साशंकता असते. आणि त्याच वेळेला दुसरी एखादी पर्यायी संधी त्याच क्षेत्रातली किंवा इतर क्षेत्रातली, त्याच साधनातली किंवा इतर साधनातली असते तर आपल्याकडे उपलब्ध पैसा नसतो. यातनं शेअर बाजाराचा निर्देशांक बजाज हाऊसिंग फायनान्सचा इश्यू सुरू असताना नेमका कशा पद्धतीनं फिरला, त्या दिवसाअखेर म्हणून फिरला आणि त्या त्या दिवसभरात म्हणून फिरला, याचाही विचार केला पाहिजे. कारण एक काळ किंवा एक समज असा आहे, आणि तो समज म्हणण्यापेक्षा सुद्धा अनुभव असा आहे की ज्या वेळेला एखाद्या इश्यूला इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळतो त्यावेळेला इतर कंपन्या त्या ज्या क्षेत्रात कार्यरत आहेत त्या किंवा इतर क्षेत्रातल्याही मोठ्या प्रमाणावरती IPO आणत असतात. याचा एक परिणाम असा होतो की त्याच्यातनं एकेका गोष्टीची लाट निर्माण होते. अशा पद्धतीचा अनुभव या आधीच्या काळात आपल्याला सेरिकल्चर, हॉर्टिकल्चर, ॲक्वाकल्चर, फ्लोरिकल्चर याचा आलेला आहे. आणि मग याच्याबद्दलच्या वेड्या भावना, ज्याला युफोरिया असं म्हटलं जातं, तो इतका एका टोकाला जातो की एक काळ आपल्या शेअर बाजारातल्या प्रायमरी मार्केटविषयी गमतीनं असं म्हटलं गेलं होतं की आता फक्त समुद्राच्या लाटा मोजायची कंपनी राहिली आहे आणि अशा लाटा आम्ही मोजतो, हाच आमचा व्यवसाय आहे, असं त्या कंपनीनं सांगितलं तरीही पैसे मिळतील. याच्यामध्ये वाहत्या गंगेत हात धुवून घेण्यासारखे प्रकार होतात का याचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीची संकेताची गोष्ट बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPO मध्ये आहे असं मी दुरान्वयही म्हटलेलं नाही. आणि म्हणून माझ्या भावशेखरचा आजचा विषय बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO हा नाहीये, तर बजाज हाऊसिंग फायनान्सच्या IPOच्या निमित्तानं हा आहे. त्यामुळे निमित्तानं हा शब्द महत्वाचा. म्हणजे मी जर हे काहीतरी फळ्यावरती लिहित असतो तर कदाचित मी ह्या निमित्तानच्या खालती एक मोठी रेघ ओढली असती आणि त्याच्यावरती 2, 4, 5 अशी त्या संपूर्ण शब्दाभोवती वर्तुळ केलं असतं. असा शब्द निमित्तानं असा आहे. आपण अशा पद्धतीनं जेव्हा IPO ला प्रतिसाद देत असतो त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते, या रकमेचं नेमकं ती कंपनी कशा पद्धतीनं युटिलायझेशन करू शकते याचा विचार करू. हा बजाज हाऊसिंग फायनान्सचा विषय आहे, हा गृहकर्जासाठीचा आहे. मग मुळात माझ्याकडे आज मितीला असलेली रिअल इस्टेटची क्षेत्राची स्थिती कशी आहे? रिअल इस्टेट आणि त्या क्षेत्रातल्या कंपन्या याचे याच्या आधीच आपण काही व्हिडिओ भावशेखरमध्ये, बाजार गप्पामध्ये आणि माझ्या शेखर 64 मध्ये रिलीज केले आहेत, त्यामुळे मी त्याची पुनरुक्ती आत्ता करत नाही. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते की त्या प्रमाणामध्ये जर संधी उपलब्ध नसेल तर ती कंपनी कशा पद्धतीनं विचार करते हे पाहावं लागतं. याबद्दल गमतीचं एक उदाहरण देतो, गंमत म्हणून घ्या. फक्त येणाऱ्या काळामध्ये त्या कंपनीच्या उत्पन्नाचं साधन काय असेल याचा विचार करायचा म्हणून हा मुद्दा महत्वाचा आहे. बजाज हाऊसिंग फायनान्स ही बजाज ऑटो समूहातली कंपनी आहे. बजाज ऑटोचं वर्णन 80च्या दशकात, 90च्या दशकात असं करायला जायचं की ती स्कूटर विकते पण ती पैसे फायनान्समधनं मिळवते. याचं कारण असं होतं की त्या काळामध्ये बजाज ऑटोच्या स्कूटरची आपण जर मागणी बुक केली तर काही डिपॉझिट त्यांच्याकडे ठेवायला लागायचं आणि आपण मागणी नोंदवल्यापासनं साधारणपणे 2-2.5 वर्षानंतर आपल्याला स्कूटर मिळायची. पण त्यावेळेला असलेल्या बाजारपेठेची स्थिती स्कूटरचीही आणि भारताचीही अशी होती की असं डिपॉझिट देऊन ती स्कूटर नोंदवणारी बरीच मोठी संख्या ग्राहकांची होती. मग ग्राहकांकडनं अशा पद्धतीनं गोळा केलेल्या रकमेचं ती वेगवेगळ्या पद्धतीनं गुंतवणूक करत जायची. आणि म्हणून बजाज ऑटोच्या त्या काळातल्या बॅलन्स शीट विषयी गमतीने असं म्हटलं जातं की त्या कंपनीला स्कूटर विकून कमी पैसा मिळतो आणि या पैशाची, स्कूटरचं डिपॉझिट घेतलेल्या पैशाची गुंतवणूक करून मिळालेलं उत्पन्न जास्त असतं.
आणि त्यामुळे त्या बॅलन्स शीट विषयी असं म्हटलं जायचं की या कंपनीचा ऑपरेटिंग इन्कम कमी आहे आणि अदर इन्कम जास्त आहे. यातला विनोदाचा भाग जरी सोडला तरी एखादी हाऊसिंग फायनान्स कंपनी ज्या वेळेला अशा प्रमाणामध्ये इश्यू गॅदर करते किंवा पैसे गोळा करते आणि त्याचा परिणाम म्हणून त्या क्षेत्रातल्या किंवा इतर क्षेत्रातल्या कंपन्या येतात, त्या प्रमाणात जर मूळ वस्तूचाच बाजार वाढत नसेल तर काय होऊ शकतं हाही विचार करावा लागतो. कारण शेअर्स जितका आपण आधीच्या आणि आजच्या किमतीचा विचार करून घेत असतो तितकाच तो येणाऱ्या काळामध्ये कसा वापरला जाऊ शकतो याचा विचार करू. इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हाऊसिंग फायनान्स देणाऱ्या कंपन्यांची बॅड डेट्स ही कमी असतात, हा एक अलिखित नियम आहे, कारण आजपर्यंतचा तो अनुभव आहे. आणि म्हणून त्यातल्या त्यात कर्जामधल्या कमी धोक्याच्या जागेत ते येतात का याचा विचार करावा लागतो. आणि असा विचार करत असतानाच या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा असा आहे की मुळातच एखाद्या समूहातली जेव्हा ती कंपनी तिथे येत असते त्यावेळेला त्या समूहामध्ये ज्या कंपन्या आज मितीला किंवा हा इश्यू येण्याच्या आधीपासून शेअर बाजारामध्ये लिस्टेड आहेत त्यांची आजपर्यंतची कामगिरी कशी आहे, त्यांनी गुंतवणूकदाराला दिलेले निकाल किती आहेत. खरं सांगायचं म्हणजे बजाज ग्रुप म्हटलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये 2-3 वेगवेगळे प्रकार आहेत. एक राहुल बजाज आणि त्यांची मुलं अशा काही कंपन्या आहेत. एका ठिकाणी राहुल बजाज यांचे बजाज कुटुंबीय म्हणजे राहुल बजाज यांची भावंड त्यांच्या वेगळ्या कंपन्या आहेत आणि या सगळ्याला मिळून बजाज ग्रुप असं जर म्हटलं, खरं म्हणजे तसं म्हणता येणार नाही, असं जर म्हटलं तर यांनी गेल्या 15-16 वर्षात दिलेले सरासरी ॲव्हरेज रिटर्न याचा विचार करण्याजोगा आहे. बजाज ग्रुप म्हटल्यानंतर आपल्याला बजाज फायनान्स आठवतं, बजाज ऑटो आठवतं, बजाज फिन्सर्व आठवतं, बजाज होल्डिंग्ज आठवतं. या सगळ्यांचा जर विचार केला तर बजाज फायनान्सनी साधारणपणे 35% रिटर्न दिलाय. बजाज ऑटोनं गेल्या 16-17 वर्षात सरासरी 33% रिटर्न दिलाय. बजाज फिन्सर्वनी सरासरी 25% रिटर्न दिलाय. बजाज होल्डिंग्सनी साधारणपणे 12 किंवा 12.25% असा रिटर्न दिलाय. अशा पद्धतीनं राहुल बजाज आणि त्यांचे चिरंजीव यांच्या व्यतिरिक्तही बजाज ग्रुपमध्ये बजाज इलेक्ट्रिकल ही कंपनी आहे, तिने साधारणपणे 3.75% रिटर्न दिलाय. हर्क्युलिस हॉइस्ट ही कंपनी आहे, तिने 10% रिटर्न दिलाय. मुकुंद आणि मुकुंद इंजिनिअरिंग यांनी साधारणपणे 2.5 ते 7.5% अशा पद्धतीने रिटर्न दिलाय. तुमच्या असं लक्षात येईल की काही वेळेला जर एखादा माणूस नाव एनकॅश करत असेल तर त्या निमित्तानं त्या समूहानं आधी दिलेल्या रिटर्न्सचा विचार केला पाहिजे. हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे. एखाद्या कंपनीचं नाव मागे पुढे होऊ शकतं, एखाद्या वर्षी एखाद्या कंपनीने दिलेला रिटर्न मागे पुढे होऊ शकतो. त्यामुळे सिर्फ नाम ही काफी है अशा पद्धतीचा विचार करून चालत नाही.
आणि त्यातही ज्या पद्धतीनं आपल्या देशात सध्याच्या काळामध्ये मर्जर, डीमर्जर, अमालगमेशन्स याचं चर्चा आहे, मर्जर आणि ॲक्विझिशन्सची चर्चा आहे, त्या पार्श्वभूमीवरती बजाज हाऊसिंग फायनान्सच्या आयपीओच्या निमित्तानं याही मुद्द्यांचा विचार करून गुंतवणूक करावी या मर्यादित उद्देशानं आजचा भावशेखरचा भाग इथेच पूर्ण करतो. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.